झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
शेती अवजारे चोरणाऱ्या दोन्ही सराईत चोरट्यांना अटक. आठ लाखांहून अधिक मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. धुळे स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत शेती अवजारे चोरणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना जेरबंद केले. सोळा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी पाच वाजेच्या सुमारास साक्री तालुक्यातील मलांजन परिसरातून शक्तिमान कंपनीचे रोटावेटर चोरीस गेले होते. या प्रकरणी साक्री पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपींना पकडण्यासाठी पेरेजपूर शिवारात सापळा रचण्यात आला. पोलिसांनी संशयित सुरेश उर्फ सुन्या रमेश गावित वय चौतीस आणि प्रभू होड्या गावित वय एकतीस, दोन्ही राहणार नवापूर, जिल्हा नंदुरबार यांना ताब्यात घेतले. दोघांची कसून चौकशी केली असता दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून सुमारे आठ लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या मुद्देमालामध्ये शेती अवजारे, ट्रॅक्टर, मोटरसायकली, गावठी पिस्तूल व जिवंत काडतुसे यांचा समावेश आहे. या आरोपींविरोधात याआधी देखील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दहा गुन्हे दाखल असल्याचेही समोर आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, सब इन्स्पेक्टर अमित माळी, सहाय्यक उपनिरीक्षक संजय पाटील, रामलाल अहिरे, head constable Sadesingh Chavan, Santosh Hire, Tushar Suryavanshi, Devendra Thakur, head constable Shinde, constable Sunil Patil, Amol Jadhav, Rajiv Gite, Mayur Chaudhari आणि नारायण चव्हाण यांनी केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.